बघा लागले बघा खाली. इथपर्यंत फक्त पाणी आपल्या कालवा बघा किती भेटले. तर नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे कालवं काढायचे. तर कशी काढणार आहे, काय करणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर आता चला जाऊया आपण कालवे काढायला. या, पूर्ण पाणी जाईल. तर आपण बघा इथे तिथे बघा किती मोठा असं कालवा आहे. तिकडे आपण काढायला सुरुवात करू. आणि थोडा टाइम आहे, पण आपण हळूहळू सुरुवात करू, पाणी हळूहळू खाली होईल. तर चला मी आता उतरतो आणि काढायची सुरुवात करतो. कोयता आणलाय बरोबर ठेवायला, कालवं, डबा आणला आणि आपला चम्मच. तर चला आता सुरुवात करू. आणि मेन गोष्ट याच्यात लागणारी ही गोष्ट, जर ही गोष्ट नसेल तर हातांची वाट लागेल. तर हँडग्लोव्ह घालून घेतो आणि सुरुवात करतो. आपला हँडग्लोव्ह घातले. तर चला या काढू कालवं. हा बघा, यावला एक कालवा भेटलाय आता. हा बघा, फोडतो मी हा. हा बघा, हा. तर सुरुवात तर झाली आपली, मस्त साईज भेटलाय. हा बघा, काढून घेतो. एक कालवा तर भेटलाय. तर बघूया आपल्याला किती भेटतात, कारण अजून पाणी जायचं आहे. बघा इतकेपर्यंत पाणी पूर्ण जाईल. मग आपल्याला जो मोठी साईज असेल तो आपण काढू, कारण छोटे छोटे खायला मजा वाटणार नाही. फक्त आपण मोठी मोठी साईज बघू कालव्यांची. हा बघा, भेटलाय कालवा मस्त मोठा साईज.
हा बघा कसला कालवा, हा बघा किती मोठा आहे, है ना, मस्त काढून घेतो. हा बघा मस्त साईज कालवा भेटलाय. एक दगड, हा बघा या दगडाला मस्त दोन कालवा आहे, ते बघा एक दोन. तुम्हाला कसला कालवा दाखवतो मला आता थोडं. हा बघा कसला कालवा आला. हम्म
कसं बोलू, पाण्यासारखं आहेत ना एकदम.
हम्म मोठे आहेत पण. वाढला आला असतो ना तो आधीच तर दुसरा माणूस तिथे जागा पण नसते झाली. हा बघा कसला आलाय कालवा.
नेटेड. प्रणय काय नाही. हा हो हा हो बरोबर. तर मित्रांनो हे बघा किती कालवे आहे, पूर्ण वरती पासून खालपर्यंत जी साईज पाहिजे ती काढून घ्या, आवडेल ती साईज काढा. तर आपण सुरुवात करूया काढायला. बघू किती आहेत कालवे मोठे. हा बघा असला कालवा आहे मित्रांनो. हा बघा मोठा बघायचा आणि सोडायचा, मोठा बघायचा आणि सोडायचा. हा बघा कसला मोठी साईज आहे बघा, कसला कालवा आहे बघा.
धार नाही ना चमच्याला, त्यामुळे ते काढून घ्या. कालव्यांचा पाऊस बघा इथे किती किती कालवे आहेत बघा. पाहिजे तो तोडा आणि पाहिजे तो घ्या, फक्त आपल्या आपली साईज मोठा पाहिजे तर मोठा तोडा. तर बघायचा असा आपला मोठा याच्यात आणि तोडायचा. हा बघा इथे आपला मोठा भेटलाय. हा बघा इथं आपण त्याला तोडणार आहोत.
तशी टोपी मार मारणं उत्तर खड्डा असेल तिकडे मारायची नाही टोपी,
काय का
तोंडाला मारायची.
कसरत पण तेवढीच आहे काढण्यासाठी. हा बघा असला गोल आहे तो, बघितला मित्रांनो. तर काढतो पहिले याला, कोयता ठेवतो साईडला. काढ चालू. ती बघा आपली माणसं आली, काकू आले नाही का आपली ताई आले छोटी, तर ते पण आता कालवा काढायला आली. काकू काढून घ्या जास्त. हा बघा इथे एक मोठा भेटलाय आपल्याला. हा बघा इथे एक आहे, एक एक आपण उचलणार आहोत. हा बघा इथे एक आहे, हा आपण काढून ठेवला ऑलरेडी साईडला, कारण एक एक किती काढणार. हा बघा एक आहे ते, असे आपण काढूया नंतर पटापट. जर या साईडून जर चिकटून आला तर आपल्याला ठेवायला जायला लागतं, जर याला चिकटून राहत असेल तर असं ठेवायचं आपण. दोन भेटले, आता मोठा मोठा बघायचा आपल्याला फक्त. हा बघा इथं, हा बघा गेला असता आता. हा इथं ठेवतो, तर तेवढं लांब यायला जायला पडतं. दगड आहेत खाली पायाखाली. तर मोठा मोठा बघायचा आपल्याला. हा हा बघा तसं काय एक दोन तीन झाले. अजून आता मोठा साईज भेटली पाहिजे आपल्याला. मजा येतोय काढायला पण, कारण फक्त आपल्याला बघायचं आहे. याच्यात भिंती आहे बघा किती पूर्ण त्या साईडून या साईडला भिंत पूर्ण अशी भरलेली आहे फुलाची. आणि हे बघा तीन काढले, तर मोठी साईज असली तर बरं आहे, छोटा असला तर खायला मजा नाही वाटत. मोठीच काढूया. हे बघा इथं भेटला आपल्याला. इथे एक दोन तीन आहेत लाईनी. हे बघा, हा बघा इथे एक काढला आपण. त्याच्यानंतर हा बघा इथे डायरेक्ट आला, चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो हे बघा आपण कालवे काढले एक दोन इकडे तीन चार पाच सहा, तर सगळ्यांना काढून घेते पहिला पटापट, कारण आपल्याला अजून जाम कालवे काढायचे आहेत, थोडेच आपल्याला भेटले. चमचा आमचा जरा मिशन फेल झाला चमच्याचा, कारण चमच्याला धारच नाही आहे. दीपालीने चमचा बरोबर नाही घेतला. चला तर दीपालीने मिशन फेल करून टाकला. तर आम्ही जो चमचा आणला ना, हा बघा त्याला धारच नाही आमची. धार नसल्यामुळे ना हा कालवा काढताना हा बघा काय प्रॉब्लेम होतोय, दाखवतो तुम्हाला. कालवा काढताना हा बघा तुटतो इथून, हा पूर्ण असा आतमधून येत नाही, हा प्रॉब्लेम होतोय. त्यामुळं काही चावला पायावर चिंबोडी असेल तर ही बघा आपल्याला मस्त भेटली आता. आणि ही आपली दोन तीन कालवा काढली होती मी ठेवायसाठी इथे काय खा. आणि ही बघा कालवा किती भेटली, डबी खरपा पूर्ण. तर ही बघा आपला हा कालवा इथे ठेवतो. ही बघा आपली कालवा किती भेटली. ठीक आहे, थोडं पाणी टाकतो यार, कारण पाणी पाण्यामुळे ती खराब होणार नाही, त्यामुळे पाणी टाकतो. आणि डबल आपली सुरुवात करूया मोठी मोठी कालवा बघायची, कारण ही जमीनच आपली आहे बघा किती आहे, पाहिजे तेवढी काढून. फक्त लक्ष ठेवून मोठमोठी बघायला लागतात, दुसरं काही नाही. मोठा बघितला तर कालवा जरा बरा वाटतो खायला पण. हा बघा एक भेटलं आपल्याला, बघूया किती मोठा साईज आहे याची. एक मस्त साईज आहे ही बघा. ठेवतो कारण पटापट पटापट काढायला पाहिजे. ईल लागायचा टाइम झाला तर आपला काय नाही जमणार, ईल लागली तर आपला काम संपला, मिशन फेल आपला. बघा वरती तिथे ठेवलाय. असे पटापट पटापट का काढतोय, कारण ईल लागली तर मग वाहून जाते, तोडता नाही येणार पटापट, म्हणून पटापट काढतोय. आणि हे त्यामुळे हात फाडण्याची पण भीती आहे. जर काढायचे असतील तुम्हाला तर कमीत कमी हातात हँडग्लोव्ह घालून या.
मित्रांनो, यांची काढण्याची टेक्निक तुम्हाला सांगितली नाही मी, ती पण सांगतो. कालवा असा बघा, चांगला कालवा दिसला की तुम्हाला दाखवतो असं मस्त मोठा. हा बघा, हात धरा. जर याच्या इथे मारलात ना समोर, या साईडला नका मारू, जर याच्या या साईडला मारलात तुम्ही तर कालवा लगेच जीव टाकतो. हा बघा, हा लगेच जीव टाकतो. बघा निघाला. त्याच्या वरच्या साईडला मारा, जेव्हा ही क-, ही कोर साईड आहे याच्या साईडला मारू नका. ही कोर साईड आहे इकडे मारू नका, इथे मारला तर तो लगेच निघतो.
आमची
काढून घेतोय बघा सोडलेले सगळं. एक,
उद्या बघू, उद्याची बात उद्या.
दोन, तीन, चार, पटापट काढून घेऊया. सूर्य बघा पूर्ण उत-, खाली गेला. एक, एक दीड तासानंतर अंधारी पडेल लगेच.
नाही तुम्ही येतात
तर आपल्याला तीन चार किलोमीटर चालत जायचं.
अरे माझ्यासोबत कोण असणार तर मग मी थांबलो, एवढं आलो कधी
बोलला असं तर आम्ही होतो.
मला का माहिती आधी
त्या काकींच्या बरोबर कोण नव्हता. बोललो आम्हाला सांगितलं तर आम्ही तयारच असतो. तर मित्रांनो हे बघा, एक पाच मिनिट ठोकलं हे काढल्यानंतर हे बघा आपल्याला भेटले अजून एक, एक मोड भेटली. ठेवून घेतो आणि पुन्हा लागतो. तर तुम्हाला थोडेसे भेटतो, मोठे मोठे कालवे दाखवतो मेन मेन, कारण खूप टाइम जाईल दाखवायला. चापून पाक टाकलेला आहे, बघूयात पाकाला काय येते. बघा काकाने पाक टाकला तिकडे चापून.
उद्यापासून काय तुम्हाला भेटणार नाही कालवाचं कालवं.
तिकडे दादा आमचा होडीवाला बोलतोय की कालवा आता बस करा, जाम कालवा खाली.
फोटो काढू नको ते व्हिडिओ फादरला पाठवायला. फादरला पाठव, फादर बोल इकडे आहे द्या म्हणून.
मी कधी का आलो
आलं पण चिखला नको आपलं फक्त जाऊ दे.
आता हा सीझन चालू आहे कालवांचा, म्हणलं बघा दोन माणसं आहेत. आज पूर्ण निखर जाईल ते काका पण पागायला आले.
उद्याला भेटेल ना?
हो?
उद्या चांगलं
उद्या वाजते किती सात.
आपल्या वरती भेटेल तर चांगलं.
ही आहे गावाकडची मजा संध्याकाळच्या टायमाची.
काय जर आलं की मग
कुठं आले? काय दहा होती पळाले.
चिंबोरी आली, चिंबोरी. दगड भेटलाय आपल्याला, बघूया काय.
टाकतो बॉल नावाचा.
हे कलम कसली कलम पुढचे कलम
येत नाही
बळतला वय बघायला पाहिजे. पुढचं त्याच्या बाजूला
काय नाही तर
त्या भाटीवर बांबू भेटवायचा आपला
कसला पाणी
म्हणजे डिझेल लावा.
तिथं पोहतो पाणी वरती पुढचं
माय लागला चावायला.
मच्छर लागला चावायला.
हम्म.
मित्रांनो, कालवते आपले काढून झाले आणि आपला डबा पण भरलाय आता. हे बघा, तो वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतोच किती भेटले ते. तर चला आता वरती जाऊ. दोन माणसाने आपला भरून घेतला डबरा आणि जेवायला पण काढली आणि त्यांनी दोन दुसऱ्या दिवसासाठी पण काढली. तर आपण नाही काढली, आपण इथे फोडणार आहे. तुम्हाला फोडताना दाखवतो तिकडे पुढे. तर चला आता पुढे जाऊया. फोडायला घेतो. तिथं कुठेतरी फेकलेला मी, ती पटापट फोडून घेतोय बघा. पटापट फोडूया, कारण संध्याकाळचा टायमिंग झालाय ना, मच्छर खूप चावेल. मच्छर असा नाही चावत, जबरदस्त चावतोय तो.
मच्छर लागायला लागा, दुसरा काय नाही.
हे बघा, तिकडून काका पण बोलतात मच्छर चावायला लागलाय. तर आपण पटापट काढून घ्या. आणि हा बघा, पाणी यायला सुरुवात झाली इकडे बघा, पाणी पूर्ण फिरलेलं आहे आता. एखादा उदान मोठा आहे,
माझी आहे तो खांबा माझा आहे.
उदान मोठा आहे.
माझे संजय
कारण याला दोन तीन पाण्यात धुवायला पण लागते. कारण मोठे मोठे आणले ते फोडून घेऊया फक्त. हे बघा, हे बघा, आता एवढी भेटली, पण ते धुते तिथे बघा किती कालवा आहे, मोठे मोठे. बघा तो चालतो फक्त. हा बघा कालवा बघा किती मोठा आहे. हे बघा किती आहे तशी. इथं पण पाय धुतपर्यंत इथं पाणी भरल्यानंतर काही चान्स नाही भेटणार. ते आपण टोचली अशी मोठी मोठी दिसतात, कुठे बघतोय ती. हा पूर्णच निघला त्याच्याबरोबर, छोटा आहे. बघा कसला कालवा आहे. हा बघा मित्रांनो, तुम्हाला नीट फोडून दाखवतो. हा बघा कसला मोठा कालवा आहे. जे बाजूला दुसरा एक आहे बघा साईडला, निघत नाही, टोका मारायला लागतो नीट. हा बघा या साईडून टोका मारला ना की तो सोडतो बरोबर, सोडत नाही कारण हे चिकटून आहेत ना. हे बघा आपल्या इथून डेली होडी चालवतो, या साईडून त्या साईडला नेण्याचं काम करतो. तो दादा बघा तिथं होडी टाक, इथं होडी लाव. प्रणय दादा आला होता रॉडला, माझा मित्र, त्याला आज काहीच नाही मला फिशिंग रॉडला, तो मग रिटर्न गेला. तर मित्रांनो आपली काम झालेलं आहे बघा आपला. एक नंबर आपल्या कालवा बघा इथे भेटलीत. तर आपलं काम झालंय मित्रांनो. तर आता मी निघतोय. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत महाराष्ट्र.